मी आणत होते बाबा.
नरसिंहाचं मंदिर जुनं किती भारी आहे बघा. हा हा. इंजिनियरचा शोध कुठं नाही लागला, आपल्या इथं लागलाय. <laughs> एवढं भारी खूप आहे तिकडे तर लयच भारी आहे तो. बाबा बाबा बाबा, बघा कडीकडे भारी भरले मधात घोटाळ. पहिले बी थोडासा भ्रष्टाचार व्हायचा काही की वाटाले. ओहो, खूप सुंदर आहे. हा हा, कसं ठेवलंय, कसं कोरलंय. इतकं मस्त. BC 5. हा हा, भारी भारी. अबा बाबा, इकडे तर लयच भारी आहे हो का. <laughs> राहू द्या, काय होत नाही. व्हिडिओ घ्यालो. खूप छान आहे. हे मला वाटते खाली जमीनमध्ये भरपूर असला, नवीन कॉन्क्रीट करून टाकले ना.
आमचं निघू द्या.
म्हणजे वरलं जे छत आहे ते डिझाईन ते दगडाच आहे वाटते. ही गोदावरीच आहे का दुसरी कोणती आहे? गोदा, गोदा, तुझा जन्म झाला त्र्यंबक का? हा, उंच आहे. आम्ही इथंच पाया पडतो. भारी कोरलं. हा हा, यालो यालो.
बोल ना, बोलायचं नाही.
हे चमकायचं नाही. कसं वाटलं मला ते?
हा मग.
भारी वाटलं का?
हो.
कुठं हे मालिक तर म्हणजे स्थानिक तर नाही ना, नाही तर तरी असं असं नाही तर बुको ठिकाणी गडबडीने जाऊन मी हे केलो, व्हिडिओ काढलाय.
नाही, नाही. बरोबर.
हा. हे चौकट ते दर्शन नाही ना?
नाही नाही.
नाही.
पण ते तर चौकच आहे खाली तिथं डाव्या हाताला.
चौक आहे का?
एकदम डायरेक्ट सरळ जाऊ नका, तिथं फुलं वगैरे.
हे कलर आहे का काय? जाऊ शकतो ना मला?
हा, चला.
बाबा, इथे स्वामी किती दिवस होते?
हे काही तर बी स्थळ आहे का स्थान?
21 दिवस होते का?
एवढंच फक्त आपलं मध्ये नाही.
हे मध्ये चौक आहे.
मध्ये नाही आपलं एवढंच.
असं ठीक आहे. हे चौक, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बसलेली जागा म्हणजे चौक. तर हे नरसिंह मंदिर आहे का? लक्ष्मी नरसिंह मंदिर, राहेर, तीर्थक्षेत्र राहेर. तर हे
स्वामी इथे 21 दिवस बसलेले होते.
किती दिवस होते स्वामी इथं?
स्वामी इथे 21 दिवस बसलेले होते.
21 दिवस होते का?
हो.
दुसरे काही लीळा माहिती आहे तुम्हाला इथे?
आता स्वामींनी लीळा संपूर्ण सांगायची का?
नाही, माहित असेल तर सांगा तुम्हाला.
हे 11व्या शतकातलं मंदिर आहे.
असं असं.
हे यादवकालीन किंवा चालुक्यकालीन मंदिर आहे.
हा.
आणि ह्या ठिकाणी स्वामी 800 वर्षे झाले. 11व्या शतकातलं मंदिर आहे आणि 800 वर्ष स्वामीला, 840 वर्ष स्वामीला झाले.
हो, बरोबर. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे हे स्वामीच्या अगोदरचं मंदिर आहे.
हो, अगोदरचं मंदिर आहे.
हो, धन्यवाद.
ठीक आहे.
आईच्या मंदिरामध्ये आले.
हे नरसिंह मंदिर आहे का?
हो.
एक ठीक ठीक.
लक्ष्मी नरसिंह.
हे जाऊ शकतो ना मध्ये?
हो, तिकडे.
काय ठीक. तर ह्या
खाली तुम्हाला
मध्ये जाऊ शकतो का?
नाही, नाही, मध्ये नाही.
असं असं ठीक. हे पण कोरीव दगडाचंच आहे ना ते खाल्लं? बा, खूप छान आहे. म्हणजे हे यादवकालीन आहे का चालुक्यकालीन आहे?
चालुक्य किंवा यादवकालीन.
असं ठीक आहे, तुम्हाला माहित नाही का? बरं, हे जे नक्षे आहे ते भयानक कोरीव, एकदम अक्युरेट आहे.
काय म्हणले दादा?
एकदम अक्युरेट आहे म्हणलं हे. अब्बा, म्हणजे इतर स्थानापेक्षा हे स्थान जास्तच कोरीव भयानक आहे. मध्ये नका म्हणा. हा हा, हे कोण नरसिंहदेव का?
नरसिंह, लक्ष्मी, लक्ष्मी नरसिंह.
लक्ष्मी. लक्ष्मी नरसिंह म्हणजे विष्णूचाच अवतार आहे ना? हा?
हो.
हो. लक्ष्मी आणि नरसिंह म्हणजे दोन्ही विष्णूचाच अवतार आहे ते, बरोबर आहे. एक रूप धारण केलेलं आहे कोणाच तरी हे करण्यासाठी. खूप छान आहे ते भयानक.
छान आहे, छान छान. हेमाडपंथी मंदिर आहे.
पण ते ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे की एवढं ॲक्युरेट आहे ना, हे भयानक ॲक्युरेट आहे, भयानक. एवढी डिझाईन ते एवढं ॲक्युरेट मंदिर इतर मंदिरापेक्षा जास्त ॲक्युरेट आहे मंदिर.
हो.
भयानक. हे पूर्ण कोरलेलं आहे, ॲक्युरेट खूप चांगलं आहे. इतर मंदिराचे एवढे ॲक्युरेट काही नाही.
या, सगळा मला फोटो घेऊन एक फोटो घेऊ दे थोडं.
काळा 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 ठीक आहे, काळा.
बघा बदल काय करू. त्याची गाडी घेऊन घ्या.
पाय पडतो इथून असं. नरसिंह स्तोत्र, माता नरसिंह पिता नरसिंह, म्हणजे विष्णू आणि लक्ष्मीने एक अवतार घेतलेला बहुतेक हे मंदिर आहे. त्याची क्वालिटी लई जबरदस्त होती रे बाबा. क्वालिटीला चॅलेंज नाही याच्या. याच्या क्वालिटीला अजिबात कुठं तोड नाही, इतकी जबरदस्त आहे, खूप जबरदस्त.
नाही नाही, ठेवू लागली ते हल्ली नाही टाकते त्याच्यामुळे.
काय म्हणा, ठीक आहे. हे चक्रधर स्वामीचा संस्थान आहे. मग आपण पाया पडतो, मात्र ते कसं आहे, मंदिरमध्ये असल्यामुळे थोडं थोडं नवीन आले की नाही मध्ये जातात डायरेक्ट निघून असं.
नाही नाही, जाऊ देत नाही ना आपण. आपण ते मंदिर बंद ठेवतो. मी मी आहे म्हणून ते उघडं केलंय.
असं का? असं असं, ठीक आहे, चांगलं चांगलं आहे.
इथून पण जाऊ देत नाही.
मी पाया पडून आलो मध्ये, तसं काय.
नाही नाही, हे कसं असते, इथून पण जाऊ देत नाही आणि ते मंदिर दार बंद असते आणि हे मी कुत्रे वगैरे येत नाही ना, हे बंद करते.
असं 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 हे पण बंद राहते का?
हा.
म्हणजे तुम्ही हे पण बंद करा दर्शन, मग समजा तिथूनच करायचं का?
नाही नाही, दर्शन चालूच असते.
हा हा
मंदिर उघडं असल्याच्या नंतर हे वरून जात नाहीत आणि ते मंदिर ते भाविक आले म्हणून ते चालू आहे असं आहे.
असं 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 ठीक. चांगलं आहे, चांगलं आहे, खूप छान मंदिर मग खूप चांगलं आहे. फक्त यादवचा आहे का चालू काय?
यादवकालीन आहे.
यादवच आहे का?
हो.
ठीक.
आणि ते समोरच्या बाजूला गंगा अवलोकन स्थान आहे, दाखवा चला.
चला चला, द्या माहिती मला. ते चालू आहे का बघा, नसेल तर हे घ्या बाबा, हे घ्या.
चालू आहे.
हा चालू आहे, चला.
आता जी जी मंडळी थांबली
हा तुम्ही पुढं व्हा, पुढं व्हा तुम्ही. हा तुम्ही दाखवा. हा माईक जवळ घ्या.
आता ही ही जी मंडळी थांबलेली आहे त्यांच्या साईडला तिथे एक दार होतं.
हा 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 तिथून खाली पायऱ्या आहेत का?
थोडस.
पायऱ्या नाहीत पण पहिलं होत्या, आता सध्या नाहीत.
हा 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 हा
हा, ते स्वामींनी गंगेला पाहिलेले स्थान म्हणजे गंगा अवलोकन स्थान आहे ते.
हा बरं आहे.
हो,
आणि हे पलीकडे एक आहे मंदिर, ते कोणतं आहे?
ते आहे योग नरसिंहाचं मंदिर आहे. हे भोग नरसिंहाचं मंदिर आहे.
ते योग नरसिंह असं असं.
हे भोग नरसिंह,
हो.
मामा.
आणि हा मंदिर हे
हे याचं प्रवेशद्वार आहे.
प्रवेशद्वार आहे, म्हणजे इतकं मोठं मंदिर होतं का हे अगोदर?
हो हो हो, याचं प्रवेशद्वार ह्या मंदिराचं.
अब्बा, खूप मोठं.
मी काय करतो, तिथं उभा राहतो, फोटो काढायला तिथे ही द्या मला ही अर्थ.
तुम्हाला माहिती आहे बाबा इथली काय लीळा माहिती आहे का?
हा, लीला म्हणजे काय, इथं समजा ही केलं, गाय राखलेली तिकडे आहे आणि इथं प्रवचन ही केलेलं आहे.
तसं नाही बाबा, इथली लीळा माहित आहे का म्हणालो मी.
हा
वाघिणी पिल्ले दिली आहे वाघे.
इथं का?
हा, मसाला विचार आहे.
हा तिकडे जागा आहे, हे मूळ माहित नाही मग तुम्हाला. हा मी हुडकालो कुठे गेलं म्हणून माझं स्टँड. एक दार होतं म्हणा. मग आता तसं काय हे आहे का?
इकडे
हो.
दार नव्हतं हो.
बांधलेलं आहे.
वाढविलेलं होतं.
वाढलेलं आहे का?
ते आतमध्ये होतं, इकडे या गेला.
इथं होतं का?
या चौकात खूप मोठं होतं. ते अवलोकन.
ते तर लयच भारी बांधलेलं आहे तिकडं. ते तर लयच भारी बांधलेलं आहे ते. बघू तर शकता, हे बघण्यासारखं आहे दृश्य. हे वरती पासून सगळं एकसारखं आहे का? बाप्पा, खूपच भयानक आहे.
शिखर आहे मामा, ते शिखर.
हे शिळा ते आहेत नाही.
तिथं झोपण्याची जागा होती मामा. तिथं
कोण झोपत होतं इथं?
ही आई मुळे हे आता ती निघाले, काढले तुम्ही.
हा हा काढलं.
ही आश्रम म्हणजे ही करायचं जागा होती.
म्हणजे हे मोठं एक प्रवेश इथे.
तर इथं असं बैठक घेऊन झोपायचं.
बंद केलं.
दार होतं.
हा, बरोबर.
इथं दार होते.
इथं स्थान नाही आहे.
दार नाही.
ती येण्याची दार आहे ती एक मेन बंद करण्यासाठी चालू. बहुतेक मध्ये आश्रम असेल किंवा एक हे असेल, गुरुकुल असेल मध्ये. काय सांगा, गुरुकुल पण असू शकते ना.
ही चाक होतं मामा, चुना हे करायचं.
हे चाक नाही हो.
हा, कोणतं ही का?
हा.
ही फुले देवावर इथं बसलेले आहेत.
काही बोलू नका तसं. हे फुल नाही, कोरीव करता करता राहिलेलं आहे ते. दगड बहुतेक काहीतरी लागलेलं आहे, मग ते ठेवलेलं आहे ते. हो काय, म्हणजे साधारण वर जाण्यासाठी आहे हे हो का. पायऱ्या सोडलेल्या हो का, 1 2 3, म्हणजे अशा स्वरूपामध्ये वर पण जात आहे हो, खाली पण येत आहे हो चौकून. काय काय भारी दिसायले काय. वा, छान छान छान, खूप छान खूप छान. इतकं भारी भारी भारी.
पुढचं तिकडे गेले वाटते माणसं सगळे. असं का? मी परभणी, परभणी पालम कोळवाडी.